अवधूत चिंतन श्री स्वामी समर्थ महाराज की जय. रामनवमीच्या दिवशी प्रभू रामचंद्रांचा पाळणा, म्हणजे कोणी प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी पद्धत असते की दुपारच्या वेळेला प्रभू रामचंद्रांचा पाळणा म्हणजे त्यांना पाळण्यात ठेवून पूजा करतात. रामांची रामरक्षा स्तोत्र हे तुम्ही जरूर वाचा. पवमान सूक्त हे तुम्ही जरूर वाचा आणि ह्याच्याच बरोबर मारुतीरायांची सेवाही तुम्ही जरूर करा. प्रभू रामचंद्रांना ते अत्यंत प्रिय आहे. आपल्या घरामध्ये कुठलीच बाहेरची बाधा येणार नाही किंवा घरामध्ये कोणीच आजारीही पडणार नाही. ज्या घरामध्ये रोज रामरक्षा म्हटली जाते त्या घरामध्ये हे कुठल्याच गोष्टी घडत नाही. हा अगदी साधे, ह्याला अगदी कमीत कमी 2-3 मिनटंच लागतात वाचायला. जर माहीत नसेल तर मोबाईलवरती लावून द्या, पण ही सेवा जरूर करा. मी दीपाली, माझ्या चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.